16 तारीख आहे आणि या संपूर्ण इलेक्शनचा जो कार्यकाळ बघता आता फक्त 2च दिवस राहिलेले आहेत प्रचाराला. आणि ज्या ज्या गावामध्ये आता मी माझे सगळे दौरे केले प्रचारासाठी, त्यामध्ये संपूर्ण सगळीकडे अगदी संपूर्ण सगळीकडे मला प्रतिसाद मिळतोय, म्हणजे अनपेक्षित प्रतिसाद मिळतोय मला. आता इतक्या लोकांकडनं आता परत मागणी येते की व नवाजभाई या वेळ मागतायत, पण काही आता माझा वेळ कमी असल्यामुळे मी वेळ त्यांना देऊ शकत नाही आहे. त्यात करून कसं आहे की माझी तब्येत बिघडलीमुळे खोकला लागलाय, त्याच्यामुळे बोलताना सुद्धा थोडं जरा सांभाळून घ्या तुम्ही. त्याच्यामुळे मी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, इतकं मला समोरून प्रतिसाद मिळतोय लोकांचा. त्याचप्रमाणे आता काल अगदी आपल्या कणकवली बस डेपोमध्ये म्हणजे दुर्दैवी घटना घडली. आमच्या समाज बांधवातील आमची ताई फातिमा जिचं नाव होतं, त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्या संबंधित जे डेपो मॅनेजर असतील, DC असतील, त्यांचे वाहक चाहक असतील, यांच्यावर कठोर निलंबनाची कारवाई करण्यासाठी आम्ही वरिष्ठांना मी कळवलेलं आहे. त्यांच्याशी फोनवर मी चर्चा केलेली आहे आणि काल त्या संबंधित त्यांच्याकडनं डेपोकडनं तत्कालमध्ये त्यांना 5 लाख रुपये मदतसुद्धा त्या ठिकाणी करून दिलेली आहे ST डेपोकडून. त्या ठिकाणचं सगळं वातावरण बघता आणि संपूर्ण तिकडचं माहोल बघता त्यामध्ये त्या दुर्दैवी जी आमची फातिमा ताई होती तिच्या सांत्वनासाठी सुद्धा आता आपली प्रेस संपल्यानंतर मी त्या ठिकाणी जाणार आहे. फोनवरती चर्चा सुद्धा झाली त्यांच्या कुटुंबासोबत माझी आता. आणि आता मी वळतो आता आमच्या ह्या 5 ते 10 वर्ष या ठिकाणी ज्या आमदाराने या ठिकाणी सत्ता भोगली, आमदारकीची सत्ता भोगली, आमदारकी भोगली, त्या आमदाराने 5 वर्षामध्ये किंवा या 10 वर्षामध्ये आमच्या समाजाचा असेल किंवा इतरांचा सुद्धा असेल, पूर्णपणे गैरविश्वास त्यांनी अविश्वास केलेला आहे. या ठिकाणी आमच्या पूर्ण समाजाला त्यांनी फसवलेलं आहे. आणि मागच्या वेळी सुद्धा त्यांनी काँग्रेसमधून ज्यावेळी BJPत आले त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं आमच्या बांधवांना सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमचा पाठीमागे पूर्णपणे उभा आहे, तुम्ही मला साथ द्या, अशा पद्धतीत त्यांनी मागच्या विधानसभा इलेक्शनला बोलले. पण त्यानंतर त्यांनी हळूहळू आपले रंग दाखवायला सुरुवात केली. आम्हाला पण साहेब आश्चर्य वाटलं की हा माणूस असा कसा करू शकतो, इतकं खोटं कसा बोलू शकतो. त्यामुळे आम्हाला सुद्धा फार आश्चर्य वाटलं. बरं, त्यानंतर काही काळ गेल्यानंतर त्या माणसात तर हद क्रॉस केली, मर्यादा क्रॉस केली. महाराष्ट्रामध्ये बीजेपीचे इतके आमदार असताना, जवळजवळ 104 आमदार असताना हा एकच आमदार दिसतो जो मुस्लिमाच्या विरोधात लगातार बेताल वक्तव्य करतो. तर यांना त्यांनी काय कॉन्ट्रॅक्ट दिलंय का? यांना कोणी त्यांनी काय दिलंय का यांना कॉन्ट्रॅक्ट? व तुम्ही या या अशा मुस्लिमांच्या विरोधात बोला आणि भांडणं लावा. म्हणजे कुठेतरी आमदाराच्या बाबतीत आम्हाला संशय आहे की हा माणूस इतका जातीवाचक का निघालाय, इतकी आमची फसवणूक त्यांनी का केली. आणि गेल्या वर्षी आम्हाला फसवून त्याने मतं घेतली. आता ज्या ज्या ठिकाणी ते आमच्या गावामध्ये फिरतायत, इतर ठिकाणी फिरतायत, त्या त्या ठिकाणी फक्त शरीराने लोक त्यांच्यासोबत आहेत, आमची लोक. बाकी ते गेल्यानंतर मला फोन करतात, नवाजभाई तुम्ही या, आम्ही तुमच्यासोबत आहे, फक्त शरीराने तिथे आहे. तर या गोष्टीचा सगळा विचार करता मी प्रेस आज यासाठीच बोलवली की मला फक्त आता समोर 2 दिवस राहिले आहेत प्रचारासाठी आणि वेळ कमी आहे, आणि तुमच्या माध्यमातून मला सर्व लोकांना, आमच्या सर्व मतदारांना, आमच्या समाजातील असतील किंवा सर्वांना असतील, की मी हेच सांगेन की सर्वांपर्यंत मी आता या 2 दिवसामध्ये पोहोचू शकणार नाही, तसं शक्य नाही. त्याच्यामुळे या आमदाराच्या कुठल्याही वक्तव्याला तुम्ही बळी पडू नका. खास करून आमच्या समाजाने या अशा फेकू आमदाराच्या कुठल्याही वक्तव्याला बळी पडू नका. तुम्ही पूर्णपणे माझ्या पाठीमागे उभे आहात हे मला सरळ सरळ दिसत आहे. तसं तुम्ही मला मतदान करा, निवडून द्या. आणि ज्या पद्धतीत माननीय मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे की सबका विकास सबका साथ, सबका साथ सबका विकास, म्हणजे हे कुठेतरी या लाडका आमदार असेल किंवा नितेश राणे असेल यांनी कुठे हे ब्रीद वाक्य त्यांचं घेतलेलं असल्याचं दिसून येत नाही. म्हणून त्याने आणखीन एकदा दिल्लीत जावं, दिल्लीत त्यांचं काय आहे मोदी साहेबांचं वाक्य ते जरा त्यांनी बघावं.
आणि त्यानंतर विधानसभेमध्ये येऊन त्यांनी आपलं इथे काम आमच्या बांधवाकडे यावं आणि म्हणावं, नाही माझ्याकडनं चुकी झाली, मला ते काय माहीत नव्हतं, मला मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे की सबका साथ सबका विकास. आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ बीजेपीचे 104 आमदार आहेत. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या 104 आमदारांना कसलंही काही पडलेलं नाही, फक्त नितेश राणेला पडलेलं आहे हिंदू आणि मुस्लिम बाबतीत. त्यामुळे मी तुम्हाला आमच्या प्रेस बांधवाच्या माध्यमातून संपूर्ण जनतेला आमच्या विधानसभेतलं सांगेन की या आमदाराने ते जसे कपडे आपले स्वतःचे घालतात, जसे शायनिंग मारून फिरतात, त्याच्यामधले फक्त 10% लक्ष जर आमच्या इथे समाजातील बांधवांकडे जर दिला असता तर आमच्या भागातील विकासाला गती मिळाली असती, प्रगती झाली असती. त्यामुळे यायचं भागामध्ये फक्त शायनिंग मारायची आणि निघून जायचं, आग लावायची आणि निघून जायचं, असं करून त्यांना वाटत असेल की कुठेतरी असं करून मी पुढे मंत्री होईन, आमदार होईन, पालकमंत्री होईन, तर असं कुठलंही स्वप्न त्यांनी बघू नये. आमचा समाज संपूर्ण आजही वन डे पासून माझ्यासोबत आहे आणि मला त्यांनी पक्का वादा केलेला आहे की नवाजभाई, आम्ही शरीराने जरी काही कारणामुळे तिकडे असलो तरी मतदान हे तुम्हालाच आम्ही करणार आहे. आज नांदगाव असेल, कोळपे असेल, उंबर्डे असेल, विजयदुर्ग गिर्या असेल, या ठिकाणी बराच आमचा समाज आहे. त्यांनी सगळ्यांनी अक्षरशः बोलून मला सांगितलेलं आहे, नवाजभाई तुम्हाला मतदान आम्ही करणार आहे, कारण या ठिकाणी आम्हाला जातीवाद नाही पाहिजे, या ठिकाणी आम्हाला भांडण नाही पाहिजे, सगळ्यांनी मिळून आपण एकत्र राहिलं पाहिजे आणि एकात्मिता घेऊन विकास केला पाहिजे. त्यामुळे ह्या अशा आमदाराला तुम्ही परत एकदा संधी देऊ नका, कारण ज्या पद्धतीत आता आपल्या मतदारसंघाचं नाव खराब झालेलं आहे ते परत त्याची पुनरावृत्ती इथून होऊ नये. त्याच्यामुळे एकात्मिता घेऊन मी आज या संपूर्ण लढाईमध्ये उतरलेलो आहे आणि समाजाला हिताचं, समाजाचं हित, आमची कौमची हित ह्या सगळ्यांना बघता मी उतरलेलो आहे. त्यामुळे सगळ्यांना आणखीन एकदा मी विनंती करीन की या अशा आमदाराला तुम्ही बळी पडू नका, मला साथ द्या आणि तुम्ही एकात्मितेला हातात घेऊन आपण पुढे जाऊया. Thank you.
त्यांच्या संदर्भात तुम्ही मोठं खळबळ उडवून देणारा प्रश्न निर्माण केला होता, त्याचं काय आता?
हां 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 हां. नाही, आता काय झालंय की ज्या ज्या ठिकाणी मी आता गावागावामध्ये सगळीकडे फिरतोय संपूर्ण, त्या ठिकाणी कुठेतरी नितेश राणे आणि आमच्यामध्ये कुठेतरी लढाई ही होत असल्याचं मला संपूर्ण चित्र दिसत आहे. त्याच्यामुळे आता त्यांनी काय केलंय, त्यांनी काय नाही केलंय ते येणाऱ्या 23 तारखेला मी नक्कीच तुम्हाला सर्वांसमोर मी दाखवीन. आता त्या विषयामध्ये त्यांनी काय काय केलं ते त्यांना लखलाभ मी 23 तारखेला तुम्हाला दाखवीन. पण आता मी नितेश राणे आणि माझ्यामध्ये ही होत असलेली लढाईमध्ये मध्ये मध्ये मला पूर्ण वेळ द्यायचा आहे. त्याच्यामुळे तो विषय मी येणाऱ्या 23 तारखेला नक्की तुम्हाला दाखवीन.
नाही साहेब, तुम्ही म्हटलं होतं की पुढच्या 15 तारखेच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी पुरावे पत्रकारांना दाखवेन. ते पुरावा दाखवण्याची गरज आहे आता खरं म्हणजे.
नाही, पुरावा मी दाखवीन तुम्हाला 23 तारखेला साहेब नक्की. पण आता काय आहे, मी ज्या ज्या ठिकाणी फिरतोय त्यामध्ये मला असंच दिसून येत आहे की ही लढाई माझ्यामध्ये आणि नितेश राणेमध्येच असलेली दिसून येते.
स्पष्ट विचारतो, ते पुरावे तुमच्याकडे नाही आहेत का, की तुम्ही जे स्टेटमेंट केलं होतं की संदेश पारकरांच्या फॅमिलीचं कर्ज नितेश राणेंनी फेडलं किंवा आणखीन कोणी फेडलं याचा त्यांनी खुलासा करावा. संदेश पारकरांनी पत्रकार परिषद घेऊन त्याचा खुलासा केलेला आहे, परंतु तुम्ही पुरावे द्याल असं म्हटलेलं होतं, तर ते पुरावे तुम्ही आम्हाला सादर करणार आहात आता की नाही करणार आहात?
तुम्हाला 23 तारखेला मी पुरावा सादर करीन साहेब.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.